भुसावळात चिमुरड्या विद्यार्थिनीने साकारली सावित्रीबाई फुल्यांची भूमिका. भुसावळ येथील नपाच्या शाळा क्रमांक 35 येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका मनीषा तायडे यांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले. प्रसंगी खुशी जोहरी या बालिकेने मी सावित्रीबाई बोलते ही नाट्यछटा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. शिक्षिका हेमांगी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर उपशिक्षिका जयश्री ठोसर यांनी आभार मानले. भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण, भुसावळ.
माणसांच्या, भारतीय माणसांसाठी सुरू केलेली ही पहिली शाळा होती. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं. हे दूध मी माझ्या लेकरांना देणार होती. शेपट्यासारखं जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलात तर नाम होतं. खडतर होतं, शांत होतं.